छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. आणि आज म्हणजे जयसिंगपूर येथे उभारण्यात आलेल्या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण म्हणजे खऱ्या अर्थाने आज जयसिंगपूरकरांच्या किंबहुना या भागात संपूर्ण जयसिंगपूर मधल्या शिवभक्तांची आज दिवाळी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा क्षण एक पुतळ्याचं अनावरण नाही तर स्वराज्याच्या ज्योतीचा, शौर्याचा, स्वाभिमानाचा महान उत्सव आहे. अशा तरी धैर्याने, शौर्याने, बुद्धिमत्तेने विजय मिळवता येतो ही प्रेरणा आणि ऊर्जा या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला आणि भावी पिढीला मिळणार आहे. आणि काश्मीरमध्ये कुपवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा भारत पुतळा भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर उभा केला जवानांनी. मराठी लाईट इन्फंट्री त्या जवानांनी लष्कराच्या उभा केला आणि मला त्याला उद्घाटनाला बोलवलं होतं. मी तो पुतळा पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातील तलवार, त्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं. याच्यातून खऱ्या अर्थाने पाकिस्तान या हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये ही संकल्पना त्या जवानांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यातून केली होती. साता समुद्रापलीकडे आपल्या राजाची कीर्ती पसरली आहे. आणि कल्याणच्या सुभेदारच्या सुनेला साडी चोळी घालून तिला पुन्हा अतिशय स्वाभिमानाने आदराने परत पाठवण्याचं काम आपल्या राजाने केलं. हे राजाचं काम, ही कीर्ती आहे. आणि म्हणून केलेवरती छत्रपती शिवाजी महाराज मुलं येतील, नतमस्तक होतील, प्रेरणा घेतील, ऊर्जा घेतील आणि या राज्याची सेवा, या देशाची सेवा करतील. खऱ्या अर्थाने ही देशभक्ती, राष्ट्रभक्ती नसा नसात या तरुणांच्या भिनली पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे मोठं भव्य दिव्य काम केलेलं आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती, वयोवृद्ध योजना, ज्येष्ठांची योजना, युवक प्रशिक्षण योजना, सगळ्या योजना माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो. काही कोणी काही म्हटलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
आणि खुर्चीसाठी आपला जन्म झाला नाही, तर ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीवर बसवलं त्या लोकांचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी आपला जन्म झालेला आहे.